Shirur Lok Sabha मतदारसंघात महायुतीचे उमेदवार shivajirao adhalrao patil आणि विद्यमान खासदार महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यात थेट लढत होणार आहे. adhalrao patil यांनी शिरूर लोकसभेच्या उमेदवारीसाठीच शिवसेना पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. कारण महायुतीच्या जागा वाटपात शिरूर लोकसभेची जागा ही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेली. त्यामुळे आढळराव पाटलांना अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करावा लागला. आज उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीत आढळराव पाटलांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. मागील लोकसभेला ajit pawar हे डॉक्टर अमोल कोल्हेंच्या पाठीशी होते. यंदा मात्र अजित पवारांना आढळराव पाटलांसाठी प्रचार करावा लागतोय आणि adhalrao patil यांनीही मागील निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर जोरदार टीका केली होती. यंदा मात्र त्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी अर्थात अजित पवारांशी त्यांना जुळवून घ्यावं लागतंय. राज्यात घडलेल्या नाट्यमय घडामोडींमुळे राजकीय समीकरणंही बदलली आहे आणि या सर्व घडामोडींचा परिणाम हा येत्या निवडणुकांच्या निकालांवर दिसून येणार आहे. मात्र असं असलं तरी देखील आपण shirur lok sabha मतदारसंघातून जवळपास दोन ते पाच लाख मताधिक्यानं निवडून येऊ असा विश्वास महायुतीचे उमेदवार adhalrao patil यांनी व्यक्त केला आहे.
काय केलं मतदारसंघासाठी? अशा प्रकारे माझ्या माहितीप्रमाणे तरी सहा घटना घडल्या जुन्नर, आंबेगाव, खेड या तिन्ही तालुक्यामध्ये. ते त्यांना पळता पाय काढता घ्यावा लागला. मतदारसंघात प्रचार करायला गेले आणि प्रचार न करता तिथून आलेले आहे. विशेष म्हणजे मी विजय मी तुम्हाला लीड म्हणजे मी तुम्हाला थोडक्यातच सांगतो, माझं लीड मी ह्या वेळेला दणदणीत मताधिक्यानं निवडून येणार.
विजय आणि किती लीड काय असणार आहे?
अंदाज तुम्ही काही लावा, अगदी दोन लाखापासून पाच लाखापर्यंत काही होऊ शकते.
जयंत पाटील होते आज प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे. त्यांचं म्हणणं आहे की शिरूरची जागा ते जिंकतायत दहापैकी.
त्यांचे म्हणावं, आम्ही आमचं म्हणतोय, त्यांना काय असं जयंत पाटील तर कसे असं म्हणणार नाही का मी आमच्या जागा हरणार, असं कोणी म्हणणार नाही. त्यांचं ते त्यांचं गणित असेल, आमचं आमचं गणित आहे.